समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी जिल्हा परिषद गटातून प्रतीक संग्रामदादा पाटील यांचा प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल तसेच भिलवडी पंचायत समिती गणातून हजराबी सलामत व वसगडे गणातून शोभाताई हजारे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व भिलवडी स्टेशनचे माजी सरपंच नंदकुमार कदमदादा, विद्यमान सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक तसेच सर्व ग्रामस्थ, भिलवडी स्टेशन, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.